माजी खासदार चिखलीकर नाराज आहेत, पण पक्ष संघटनेच्या कामात ते सक्रिय आहेत. आगामी विधानसभेत ते पक्षाबरोबर काम करतील, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली. भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे नाराज असल्याची चर्चा आहे. पक्षाच्या अनेक कार्यक्रमात चिखलीकर अनुपस्थित असतात. लोकसभा निवडणुकीत यशस्वी न झाल्याने ते नाराज असतील, पण ते पक्ष संघटनेसोबत आहेत. माझी त्यांची भेट झाली. आगामी विधानसभा निवडणुकीत ते पक्षासाठी काम करतील, असा विश्वास माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी व्यक्त केला.
माजी खासदार चिखलीकर नाराज आहे असं सांगण्यात येते, कारण की ते अनेक कार्यक्रमांना येत नाहीत भाजपच्या. पा- परवा पालकमंत्री आले होते, त्या कार्यक्रमाला नव्हते ते.
येथील माजी खासदार आणि भाजप नेते चिखलीकर साहेब यांच्याबरोबर काल मी रेल्वेने प्रवास केला. ते नक्कीच सम यशस्वी झाले नाहीत म्हणून नाराज जरी असले पण पक्ष संघटनेमध्ये ते कामाला आहेत. आज सकाळी मी त्यांच्याबरोबर होतो, बैठकीला होतो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते जोरात काम करतील, पक्षाबरोबर राहून काम करतील आणि जास्तीत जास्त आमदार निवडून येतील त्यासाठी ते प्रयत्न करतील.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटीची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.